चाकण पालिका निवडणुकीचा धुराळा सर्वच प्रभागात उडाला आहे. खेड तालुक्याचे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार बाबाजी काळे वेगवेगळ्या प्रभागात आपल्या उमेदवारांसाठी जोरदार प्रचार करत असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. यावेळी खेडचे आमदार काळे व शिवसेना पदाधिकाऱ्यांशी आमच्या प्रतिनिधींनी संवाद साधला असता त्यांनी काय सांगितलंय जाणून घेऊयात.
चाकण नगर परिषदेची निवडणूक मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी चालू आहे. त्यामध्ये प्रभाग क्रमांक तीन मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून सौभाग्यवती पूनम ईश्वर राक्षे या सर्व मतदारांचे आशीर्वाद घेण्यासाठी गेले पाच सहा दिवस प्रभागामध्ये सर्व ग्रामस्थांना, मतदारांना, पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन सर्वांचे आशीर्वाद घेत आहे. आज या प्रभागामध्ये शिवसेना पक्षाच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज आम्ही सर्व पदाधिकारी, त्यामध्ये जिल्हा प्रमुख अशोकराव खांडेभराड असतील, त्याचबरोबर उपजिल्हा प्रमुख शिवाजीराजे वरपे असतील, तालुका प्रमुख रामदासआबा धनवटे असतील, उप तालुका प्रमुख सुभाष शेठ मांडेकर असतील आणि सर्व चाकण शहरातील शिवसैनिक, मा शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष शेखरभाऊ गोगरे असतील, सर्वजण आम्ही त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज या प्रभागामध्ये फिरत आहोत. खऱ्या अर्थानं एक चांगलं वातावरण ईश्वर शेठच्या माध्यमातून आणि त्यांच्या सौभाग्यवती पूनमताईंच्या माध्यमातून या प्रभागामध्ये पाहायला मिळतंय. मागच्या निवडणुकीमध्ये त्यांना केवळ सात मतांनी पराभव स्वीकारावा लागला. पक्षाशी एकनिष्ठ असणारा हा कार्यकर्ता आणि त्यामुळं पुन्हा त्यांनी पक्षाशी निष्ठा दाखवून मशाल चिन्हावर पूनमताई या प्रभागातून निवडणूक लढवत आहे. यापूर्वी सुद्धा त्यांना जरी पराजय झाला तरी सुद्धा त्यांनी न खचता सा जी जी कामं त्यांना ग्रामस्थांनी वैयक्तिक असतील, प्रत्येकाच्या सुखदुःखात असेल, विकास कामं असतील, सातत्यानं त्यांनी पाठपुरावा केला. मागील निवडणूक स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांच्या नेतृत्वाखाली झाली होती आणि आजही त्या ठिकाणी स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांच्या स्मृती आठवणी, त्यांचे विचार घेऊनच आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी चाकण शहरामध्ये पुन्हा एकदा या निवडणुकीला सामोरे जात आहोत. अशा परिस्थितीमध्ये या प्रभागामध्ये यापुढे जी उर्वरित कामं आहेत ती सर्व करण्याचा प्रयत्न आमदार म्हणून माझा तर निश्चितच राहील, परंतु जे जे उमेदवार या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून उभे आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी विकासामध्ये सहकार्य करण्याची भूमिका माझी राहील. ईश्वर शेठ आणि राक्षेवाडी ग्रामस्थांच्या मागणीनुसार.